नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. म्हणजे दिनांक 8 ऑगस्ट 2024, बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक 13,747 क्विंटल. या ठिकाणी कमीत कमी दर 300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2400 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3300 रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मंगळवेढा, आवक 80 क्विंटल, कमीत कमी 1400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 2900 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 3200 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.